Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आमदार गोपीचंद पडळकर इज बॅक, विरोधकात का उडाली खळबळ?
लाथडल लाचारीला ठोकल गुलामीला, लाथडल लाचारीला ठोकल गुलामीला. चल रगड्या तू पुढं पुढं, हिमतीनं तू हो पुढं,
चल रे गड्या तू पुढं पुढं, हिमतीनं तू हो पुढं.
साथ देऊ एकीला. गोपीचंद पडळकर साहेब साथीला,
गोपीचंद पडळकर साहेब साथीला,
गोपीचंद पडळकर साहेब साथीला.
आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज, विधान परिषदेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील दादा पाटील, माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, मोही, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
वादळाशी झुंज तू देऊ न पाही, वादळाशी झुंज तू देऊ न पाही.
हुआ शंखनाद है शस्त्र उठा कर आह्वान रण क्षेत्र तेरा, चहुं ओर व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा। यहाँ दुष्ट गिद्ध सा ताड़ रहा है, कील हृदय में गाड़ रहा, घने अंधकार में गुम है छटा, बलि वेदी सजी गतिरोध हटा, छल बल वर्चस्व ने स्वांग भरा, दुष्कर
भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज, विधान परिषदेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुहासदादा पाटील, सांगली जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, माननीय सत्यजित भैया पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष, खानापूर तालुका, भारतीय जनता पार्टी, तसेच सर्व कार्यकर्ते, खानापूर तालुका, जिल्हा सांगली.
रावण का संग।
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
आमचे नेते, भारतीय जनता पार्टीची धडाडीची तोफ, बहुजन हृदय सम्राट, विधान परिषदेचे दमदार आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय माणिक काका शिंदे, माननीय महादेव नाना साठे, माननीय सुरेश गायकवाड, माननीय तुषार शिंदे, तसेच भारतीय जनता पार्टी मंगरुळ, तालुका खानापूर.
ना रुकता है ना मुड़ता है, बस चलता रहता है. ना सुनता है ना कहता है, बस करता रहता है. पूछेगा इतिहास कभी, क्या बंदा है ये.
रब का बंदा है ये, सबका बंदा है ये,
आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते, भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज, विधान परिषदेचे दमदार आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राहुल दादा मंडले, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका भवी आघाडी. आमदार गोपीचंद पडळकर साहेब प्रेमी, मुक्काम पोस्ट ढवळेश्वर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे.
घेऊन वसा चालतो त्या राष्ट्रपुरुषांचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
महाराष्ट्राचं वादळ, आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज, विधान परिषदेचे दमदार आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट प्रमोद भारते, खानापूर तालुका अध्यक्ष, पंकज भैया दबडे, जिल्हा सचिव, विठा प्रभारी अध्यक्ष, दाजीभाऊ पवार, जिल्हा सहकार आघाडी प्रमुख, संदीप तात्या ठोंबरे, राज्य उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा, निलेश पाटील, पश्चिम महाराष्ट्र विद्यार्थी आघाडी प्रमुख, विजय जानकर, ओबीसी मोर्चा खानापूर तालुका अध्यक्ष, सुहास कुलकर्णी, करण जाधव, साजन साळुंखे, काकाशेठ मुळीक, सुनील भागवत, सतीश पाटील, सर्व भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका.
बापूंच्या तव स्वप्नांकरिता शहरे गावे आदर्श होती. पुन्हा एकदा चेतवूया मशाली, पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज, विधान परिषदेचे आमदार, बहुजन हृदय सम्राट माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मे राज डेव्हलपर्स, कळंबी विटा, माननीय रोहित भैया कांबळे, तसेच आमदार गोपीचंद पडळकर प्रेमी व मित्र परिवार, कळंबी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
हे पोलादी छातीचा ध्वज काळा.
वादळाशी झुंज तू देऊ न पाही, वादळाशी झुंज तू देऊ न पाही, तुझ्या वाणी हिम्मत कुणाच्यात नाही,
तुझ्या वाणी हिम्मत कुणाच्यात नाही.
तू बोलतो सथेट, तू बोलतोस थेट छातीचा केला कोट, तू बोलतोस थेट छातीचा केला कोट, म्हणून जपतो तुमचा फोटो लावून छातीला. गोपीचंद पडळकर साहेब साथीला.
आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचा बुलंद आवाज, बहुजन हृदय सम्राट आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रघुनाथ मेटकरी, ग्रामपंचायत सदस्य आळसंद, सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य, भाजपा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.